मागील बारा महिन्यापासून गणेश निर्माण सहकारी संस्था बळसोड, तालुका जिल्हा हिंगोली यांच्या वतीनं या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम दर शनिवारी असतो. आपल्यासोबत त्यांचे पदाधिकारी आहेत. अ, तुम्हाला या ठिकाणी देवस्थान आहे, कशी संकल्पना सुचली, आपण काय सांगता?
हे काय आमच्या म्हणजे हनुमंतरायाच्या इच्छेनं ज्यावेळेस महादेवाची प्राणप्रतिष्ठा आम्ही केलेली आहे, ओंकारेश्वरून मूर्ती आणली आणि प्राणप्रतिष्ठा केली, तेव्हापासून जे नामजप आणि अन्नदान सुरू झालेलं आहे, आपोआप सुरू झाले. इथं कोणी सुरू केलेलं नाही किंवा काही नाही, आपोआप इच्छा होते त्या माणसाच्या मनात. आणि त्यांच्या म्हणजे पुढं सुद्धा म्हणजे इव्हन आता समजा जानेवारी चालू आहे, मार्चपर्यंत सुद्धा नाव नोंदणी झालेली की मला शनिवार द्या, मला महाप्रसाद द्या, मला महाप्रसाद द्या, असं आमच्याकडे मागणी येते. त्याप्रमाणे आम्ही त्यांना शनिवार महाप्रसाद देतो.
तुम्ही या ठिकाणी एकत्र येता, आज जरी तुम्ही वरोज झालेत, मग तर वर्षापासून कसं नियोजन असते, अ, काय सांगताल आपण?
ते नियोजन करायचं म्हणजे काय, आपोआपच लोकांना जे अ, अनुभव आले या देवस्थानाचे त्याप्रमाणे ते ते आपला संकल्प येतात आणि सा- तावरी सभाकडे एक नाव नोंदवतात.
हम्म. हम्म,
नाव नोंदल्यानंतर असे कार्यक्रम होतात बरेचसे अ, त्याच्यात अ, राजकीय ले- नेते सुद्धा येतात की ब- आम- आमचं काही ना काही भविष्य याच्यात लाभ राहील समजा लागा म्हणून येतात आणि ते आपले संकल्प सादर करतात.
हम्म. अच्छा.
आज आम्ही आमचे मा- नेते श्री शिवाजीराव मुटकुळे साहेब, युवा नेता, त्याच्या जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा इथं एक सत्कार समारंभ ना- नेमलेला आहे. तसं आमच्या गावाकडे सुद्धा त्यांनी पाणीचे काम केले पळशीला, पळशी तालुका शेनगावमध्ये तीन साडेतीन किलोमीटर पक्क्या रस्त्यात जिथे लोकांना जाता येत नव्हतं, येता येत नव्हतं, बाया माणसं परेशान होते रस्त्यानं, एक पाय आत एक पाय बाहेर, कितीक लोकांच्या चपला सुद्धा त्या पांढरीमध्ये आत्तापर्यंत अडकलेल्या आहेत.
आज शनिवार आहे, या देवस्थानचं काय महत्व आहे?
देवस्थानचं महत्त्व असं आहे की दर शनिवारी भरपूर भक्त लोक येतात आणि सकाळच्या आरतीला, संध्याकाळच्या आरतीला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जनसंख्या येत असती. दर शनिवारी किंवा दररोजच अ, हरिपाठ, अ, त्याच्यानंतर हनुमान चालिसा, नामजप आणि आरती ही दररोज होत असती आणि त्या अ, माध्यमातून लोकांना काहीतरी धार्मिक अनुभव आलेले आहेत म्हणून त्यांनी भक्त लोक जमा होतात. शासनानं त्याच्यामुळं क क वर्ग दर्जा सुद्धा दिलेला आहे.
या देवस्थानला क दर्जाचा जो शासनाच्या वतीनं क्रमांक दिला, जरी पण काका तुम्ही वयोवृद्ध आहेत, बघा इथं एकोपा तुम्ही निर्माण केलेला आहे, तुमच्या पक्षात कोणी म्हणून नसेल केव्हा असेल, एकोपा निर्माण झालेल्या देवस्थानामुळे आपण काय सांगता?
हो. नाही नाही, एक देवस्थानामुळे झाला आणि आता हे शनिवारचं जे अन्नदान वगैरे सुरू झालं ना, ते आम्हाला हे पंक्ती वगैरे वाढणं किंवा मॅनेज करणं काहीच गरज नाही.
हो.
सगळे लोक आपोआप येऊन सहकार्य करतात आणि ऑटोमॅटिक होते ते.